Audio Jungle.
मिरजेत गांजा विक्रीसाठी आलेल्या तिघांना अटक, सदुसष्ट हजारांचा गांजा जप्त. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची महिन्यातली चौथी कारवाई. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या तिघा जणांविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक केलेल्या तिघांकडून दोन किलो सातशे ग्रॅम वजनाचा सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचा गांजा हस्तगत करण्यात आलाय. मिरज इथं महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि मोहसिन टिनमेकर यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा विक्री करण्यासाठी दोन इसम रॉकेल डेपो झोपडपट्टीजवळ बंद असलेल्या रेल्वे क्वार्टर्सजवळ येणार असल्याचे समजलं होतं. गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला. यावेळी तिघांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीनं अटक करण्यात आली आणि त्यांची कसून चौकशी केली असता ते आरोपी अल्पवयीन असल्याचं निदर्शनाला आलं. अटक केलेल्या तिघांकडून सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचा दोन किलो सातशे ग्रॅम वजनाचा गांजा हस्तगत करण्यात आलाय. याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी हे तपास करतायत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची गांजा विक्री विरोधातली महिन्यातली ही चौथी कारवाई आहे.